नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी. निवृत्तीनंतर 75,000 रुपये पेन्शन आणि 75 लाखाचा बॅलन्स मिळेल अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कसं काय मिळेल हे जाणून घेण्याकरता, आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, नोकरीला लागताच बचत करणे किंवा गुंतवणूक सुरू करणे प्रत्येकाला जमत नाही. सुरुवातीला पगार कमी आणि स्वप्न जास्त पूर्ण करायचे असल्यानेच जेमतेम पैसे हातात राहतात. पण जेव्हा तुम्हाला नोकरीचा 8 ते 10 वर्षाचा अनुभव येतो आणि तुम्ही काही प्रमाणात आर्थिक स्थैर्य मिळवता, तेव्हा निवृत्तीच्या नियोजनाकडे लक्ष देणे आवश्यक ठरते. अगदी तुम्ही 35 वर्षाचे झाला असाल तरी तुमच्याकडे निवृत्तीसाठी चांगली गुंतवणूक सुरू करण्यासाठी पुरेसा वेळ आहे. जर तुम्ही या वयात सरकारी राष्ट्रीय पेन्शन सिस्टममध्ये दरमहा नियमितपणे गुंतवणूक केली तर तुमचे निवृत्तीनंतरचे जीवन पूर्णपणे तणावमुक्त होऊ शकते. 35व्या वर्षीही इक्विटीमध्ये गुंतवणुकीची संधी. मित्रांनो, NPS मध्ये बिगर सरकारी क्षेत्रात काम करणाऱ्या ग्राहकांसाठी LC 75, LC 50 आणि LC 25 असे पर्याय उपलब्ध आहेत. यामध्ये वयाच्या 35 वर्षापर्यंतच्या लोकांना इक्विटीमध्ये 75% गुंतवणूक करण्याची संधी मिळते. याचा अर्थ तुम्ही तुमच्या गुंतवणुकीचा मोठा भाग शेअर बाजारात गुंतवू शकता, जिथे जास्त परतावा मिळण्याची शक्यता असते. ऍक्टिव्ह चॉईस पर्यायामध्ये 50 वर्षाच्या वयापर्यंत तुम्हाला इक्विटीमध्ये 75% एक्सपोजर मिळते, जे नंतर हळूहळू कमी होते. त्यामुळे तुम्ही 35 ते 40 वर्षाच्या वयातही या योजनेत समाविष्ट झाल्यास संभाव्य उच्च परताव्याचा चांगला फायदा घेऊ शकता. कॅल्क्युलेटर पहा मित्रांनो, 75,000 पेन्शन आणि 75 लाख कसे मिळतील? एक उदाहरणाद्वारे हे समजून घेऊ आपण. समजून घ्या, आपण वयाच्या 35व्या वर्षापासून 10,000 रुपये गुंतवल्यास निवृत्तीनंतर तुम्हाला काय मिळू शकते? सुरुवातीचे वय 35 वर्ष, गुंतवणूक कालावधी 25 वर्ष, वय 60 वर्षापर्यंत आपण गुंतवणूक केली तर NPS मध्ये दरमहा गुंतवणूक 10,000 रुपये, दरवर्षी गुंतवणुकीतील वाढ टॉपअप हा 5%, गुंतवणुकीवर अंदाजे परतावा वार्षिक हा 10%. यानुसार वयाच्या 60व्या वर्षी तुमच्याकडे 1,88,39,713 म्हणजे सुमारे 1.88 कोटी एवढा मोठा निधी जमा होईल. निवृत्तीनंतर पेन्शन आणि एक रकमी निधीचे गणित कसे आहेत पहा मित्रांनो. पेन्शनसाठी ॲन्युइटी मध्ये गुंतवणूक 60%, अंदाजित ॲन्युइटी दर 8%. या धोरणानुसार तुम्हाला जमा झालेल्या निधीपैकी 75,35,885 रुपये म्हणजे सुमारे 75 लाख ही रक्कम एक रकमी मिळेल, जी करमुक्त असेल तर उर्वरित 1,13,03,828 म्हणजे सुमारे 1.13 कोटी रुपये ही रक्कम ॲन्युइटी योजनेत गुंतवली जाईल. या गुंतवणुकीतून तुम्हाला दरमहा सुमारे 75,359 रुपये म्हणजे सुमारे 75,000 पेन्शन मिळू लागेल.
NPSचे नियम आणि परतावा इतिहास काय आहे पहा मित्रांनो. सध्याच्या नियमानुसार निवृत्तीच्या वेळी एकूण निधीच्या 60% रक्कम एकरकमी काढता येते, जे करमुक्त असते. उर्वरित 40% रक्कम पेन्शनसाठी ॲन्युइटी योजनेत गुंतवावी लागते. जर तुमचा निधी एकूण 5 लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी असेल तर तुम्ही ॲन्युइटी न खरेदी करता संपूर्ण रक्कम काढू शकता आणि ती रक्कम करमुक्त असते. NPS ही एक सरकारी गुंतवणूक योजना असून ती निवृत्तीनंतरच्या पेन्शनसाठी खास डिझाईन केलेली आहे. यामध्ये तुमच्या जमा केलेल्या रकमेचा काही भाग इक्विटीमध्ये गुंतवला जातो. यामुळे ही योजना हमी परतावा देऊ शकत नाही, तरीही ती PPF सारख्या पारंपरिक दीर्घकालीन गुंतवणुकीपेक्षा जास्त परतावा देऊ शकते. NPSच्या इतिहासात या योजनेने आतापर्यंत सरासरी 9 ते 12% वार्षिक परतावा दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही जर गुंतवणुकीसाठी थोडा उशीर झाला असेल किंवा तुम्ही 35व्या वर्षात असाल तर NPS मध्ये योग्य नियोजन करून तुम्ही निवृत्तीनंतरचे जीवन आर्थिकदृष्ट्या सुरक्षित आणि तणावमुक्त बनवू शकता. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.